राम राम मंडळी. मंडळी, तुम्हाला आठवतं काही वर्षांपूर्वी मी एका व्यक्तीचा इंटरव्ह्यू घेतला होता.
ही बायकोची भीती म्हणायची, हे जे काय उत्तर मिळालं.
अजून तर भीती आहे.
एक तरुण व्यक्ती होता जो आमदार होता कर्जत जामखेड.
तिथं गेलो, लोक आवडली, लोकांची पण इच्छा होती. ज्या ठिकाणी काहीच विकास झाला नव्हता तिथे गेल्यानंतरच तुम्ही विकास करू शकता ना.
त्या व्यक्तीचा इंटरव्ह्यू घेतल्यावर मला असं वाटलं की हा व्यक्ती बोलतो ते खरं का उगाच काहीतरी बोलायचं म्हणून बोलतो. आणि म्हणूनच मी कर्जत जामखेडमध्ये गेलो आणि तिकडे जाऊन जरा थोडंसं शहानिशा केली आणि लक्षात घेतलं की नक्की या माणसाने काय काय केलं. मंडळी, कायम आपण राजकारण्यांबद्दल वाईट साईड सतत बोलत असतो, पण मला पहिल्यांदा असं वाटलं की जर का एखादा राजकारणी, एखादा आमदार चांगलं काम करत असेल तर ते सुद्धा पोहोचवायला हवं. म्हणूनच एका सकारात्मक तरुणाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, जी गोष्ट आहे आमदार रोहितदादा पवारांची. सो Dainik Bombabomb या चॅनल सोबत मी घेऊन आलोय एक असा शो, ज्या शो मधनं मी तुम्हाला सांगणार आहे गोष्ट सकारात्मक आमदाराची. चला.